नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आणखीन एक रेल्वे भरतीबद्दलची अपडेट, महत्त्वाची अपडेट घेऊन तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, 2025 मध्ये सुद्धा रेल्वे भरतीची तगडी जाहिरात येणार आहे, त्याबद्दलचं हे सगळ्यात महत्त्वाचं नोटिफिकेशन आहे. सर, महाराष्ट्रातले पोरं आणि रेल्वे भरतीची तयारी हे लांब लांबपर्यंत काही संबंध नाही असं भरपूर जणांचं मत आहे. तर मी पहिल्यांदा काही महत्त्वाचे पॉईंट सांगतो, त्याच्यानंतर आपण महाराष्ट्रातल्या मुलांनी का तयारी करावी हे पण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, 2024 पासून संपूर्ण वर्ष मी रेल्वे भरतीबद्दल जागृती करण्याचं काम, ओके, भरपूर मी या ठिकाणी व्हिडिओ रेल्वे भरतीबद्दल टाकलेले आहेत. जागृती अशा पद्धतीचे की महाराष्ट्रातल्या मुलाला रेल्वे भरतीबद्दल समजपेक्षा गैरसमज जास्त आहेत. जसं की पहिला गैरसमज, ह्या परीक्षा भरपूर वर्ष होत नाहीत आणि तो गैरसमज अगदी खरा आहे की पहिले रेल्वे भरतीच्या परीक्षा ह्या 4-4 5-5 वर्ष होत नव्हत्या, कधी कधी झाल्या तर रेग्युलर व्हायच्या, म्हणजे 2018ला झाली, 2019ला झाली, एका वर्षानंतर लगेच झाली. पण त्याच्यानंतर डायरेक्ट या वर्षी 2024 मध्येच या ठिकाणी भरत्या निघालेल्या आहेत, म्हणजे 5 वर्षांनी भरती झाल्या. पण ही 5 वर्षानंतर भरती होण्याच्या आधी रेल्वे मंत्रालयानं स्पष्ट सांगितलं की 2024 पासून रेल्वे भरतीच्या एक्झाम रेग्युलर होणार. त्यांनी कॅलेंडर दिलं 2024 मध्ये, त्यामध्ये महिन्यानुसार सांगितले की या या जाहिरात निघतील, तर मग त्या त्या तारखेला ALP असेल, टेक्निशियन असेल, RPF असेल, RRB JE असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणी NTPC असेल, या सगळ्याच्या तगड्या वॅकन्सी, जवळपास 50,000 पेक्षा जास्त वॅकन्सी रेल्वेनं सांगितलेल्या टाइमनुसार काढलेल्या आहेत. आता डिसेंबरमध्ये रेल्वेनं सांगितले की ग्रुप डी ची जाहिरात पडणार आहे, ज्याला फक्त 10वी पासवाले पण चालतात आणि 10वी प्लस ITI वाले सुद्धा चालतात. त्यामुळे ITI झालेल्या पोरांनी 100% रेल्वे भरतीची तयारी करायचं आहेच या ठिकाणी, बरोबर. हा पहिला पॉईंट. आता सर दुसरा पॉईंट गैरसमज की सर रेल्वेच्या परीक्षा इंग्लिशमध्ये होतात, हिंदीमध्ये होतात, आम्हाला कळत नाही. तर तुम्हाला मी सांगू इच्छितो 2022 पासून रेल्वेच्या परीक्षा ह्या आपल्या मराठी भाषेत होत आहेत, त्यामुळे मराठी मुलांनी याचा फायदा घ्यायचा आहे. तिसरी महत्वाची गोष्ट, प्रत्येकाच्या मनात गैरसमज की सर रेल्वेला इंग्लिश असतं आणि आम्हाला ते इंग्लिश अवघड जातं, तर तो गैरसमज काढून टाका. रेल्वेला फक्त 2 घटक असतात. 2 घटकामध्ये एक असतो मॅथ आणि दुसरा असतो रिझनिंग. याला 2 घटक म्हणा किंवा एक घटक म्हणा, मी म्हणेन की एकच घटक, मॅथ रिझनिंग हा एक घटक आणि दुसरा घटक असतो तो म्हणजे GS हा दुसरा घटक. म्हणजे इन बिन या 2 विषयावरतीच तुमच्या परीक्षा होत असतात. त्यामुळे महाराष्ट्रातल्या पोरांनी रेल्वे भरतीची तयारी खूप चांगल्या पद्धतीने करा. मला महाराष्ट्राचा टक्का रेल्वे भरतीमध्ये वाढवायचा आहे, हे माझं ध्येय आहे आणि तुम्ही सुद्धा या ध्येयाशीच जुडून अभ्यास करा. आपले भरपूर सारे विद्यार्थी 2022-23 मध्ये भरपूर साऱ्या परीक्षामध्ये लागल्या. 2024 मधल्या जिल्हा न्यायालयाच्या परीक्षा असतील, तलाठी भरती असेल, इकडं सुद्धा भरपूर सारे विद्यार्थी माझे लागलेले आहेत जॉबवरती. हा आकडा जर पाहिला तर डायरेक्ट इनडायरेक्ट मी जर सांगू शकत तर 1000 पेक्षा जास्त विद्यार्थी आपले लागलेले आहेत आणि हाच आकडा पुढे चालून रेल्वे भरतीमध्ये पण आला पाहिजे, हा माझा प्रयत्न असणार आहे.
रेल्वे भरतीचं सगळ्यात इम्पॉर्टंट चॅनल आहे सुपर कोचिंग रेल्वे मराठी. हे टेलिग्राम चॅनल सगळ्यांनी जॉईन करा. इथं मी रेल्वे भरतीची बरीचशी माहिती शेअर करत असतो. आणि दुसरे एक टेलिग्राम चॅनल आहे आपलं personal Telegram channel Pawan sir Telegram, हे एक टेलिग्राम चॅनल आहे. ओके, हे सर्च करा, तुम्हाला भेटून जाईल. तर हे सुद्धा टेलिग्राम चॅनल तुम्हाला जॉईन करायचं आहे. ऑनलाईन बॅचेस आहेत आणि ऑफलाईन पण बॅचेस आहेत. ऑनलाईन बॅचेस महाकॉम्बो असेल, ऑल रेल्वे असेल, ह्या बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. हे टेलिग्राम चॅनलला लिंक असेल तुमची. आणि सेकंड आणि इम्पॉर्टंट महत्वाची गोष्ट, रेल्वे भरतीसाठी ऑफलाईन बॅच मी सुरुवात केलेली आहे. ऑफलाईन सेंटर कुठं आहे तर नांदेड जिल्ह्यात श्रीनगर हा स्पर्धा परीक्षेचा मोठा हब आहे. श्रीनगरमध्ये स्विस बेकरीच्या सरळ आलं की दुसरी बिल्डिंग पवन देशपांडे अकॅडमीची आहे, जिथं 2 मजली बिल्डिंग आहे, तिथं आपले स्पर्धा परीक्षेचे क्लासेस चालतात. सगळ्या प्रकारचे क्लास असतात. यामध्ये माझं सर्वात जास्त फोकस असणार आहे रेल्वे भरतीला. ज्या विद्यार्थ्यांना माझ्यासोबत प्रॉपर तयारी करायची आहे रेल्वे भरतीची, त्या पोरांनी हा ऑफलाईनचा नंबर आहे. ओके, कोपऱ्यात जो दिसतोय तो ऑनलाईनचा नंबर आहे. त्यामुळं ऑनलाईन माहिती पाहिजे असेल तर त्या नंबरवरती कॉल करायचं आणि ऑफलाईनसाठी या नंबरवरती कॉल करून डायरेक्ट तुम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये येऊ शकतात. मुलांसाठी मुलींसाठी हॉस्टेलची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे, तर तिथे येऊन तुम्ही बऱ्याचपैकी माहिती घेऊ शकता सगळ्या गोष्टीची. ओके, तर सगळ्यांना सांगणार येणाऱ्या अपकमिंग परीक्षांसाठी तुम्ही तयार राहा. मेन पॉईंटकडे येतो आता. ओके, यांनी सांगितले रेल्वे अगले वर्ष जनवरी में ALP, मार्च में टेक्नीशियन, जून में JE और सितंबर में लेवल 1 की भरती करेगा, असं यांनी सांगितलेलं आहे. आता याच्यातले भरपूर सारे इम्पॉर्टंट गोष्टी आहेत. जनवरी 2025, 25 से सितंबर 2025 तक भर्तियां होगी. रेल मंत्रालय भारत सरकार RRB calendar 2025 जारी कर दिया है. भर्ती कैलेंडर सभी रेलवे भर्ती बोर्ड में एक पत्र के रूप में जारी किया गया है. ओके, आता याच्यामध्ये सहाय्यक लोको पायलट असेल, टेक्नीशियन असेल, NTPC असेल, पॅरामेडिकल असेल, श्रेणी आदि जैसे विभिन्न पदों के लिए भरती करेंगे. आपलं मेन टार्गेट असेल NTPC एक असेल, त्याचबरोबर ALP पण असेल, टेक्निशियन पण असेल आणि ग्रुप D पण हे आपलं टार्गेट असणार आहे. यांनी आता पुढे बघा काय सांगितलंय, वही टेक्निशियन भरती 2025 मार्च NTPC, हे सगळ्या गोष्टी झाल्या. आता मेन गोष्टी सांगतो मी तुम्हाला. ओके, यामध्ये 2014 ते 24 मध्ये 5 लाख भरत्या रेल्वेने केल्या आहेत. 2014 ते 24 म्हणजे एक दशक, 10 वर्षामध्ये 5 लाख भरत्या केल्या आहेत. आणि पिछले दशक म्हणजे 2004 ते 2014 मध्ये सिर्फ 4 लाख की भरती की गई थी. म्हणजे एक गोष्ट लक्षात आली का तुम्हाला, 4 ते 14, 10 वर्षात 4 लाख आणि 14 ते 24 या 10 वर्षामध्ये 5 लाख, म्हणजे 25% एक्स्ट्रा भरत्या, 1 लाख जास्त भरत्या केलेल्या आहेत. यांचं म्हणणं असं आहे की 2024 ते 34 मध्ये अजून कमीत कमी 6 ते 7 लाख भरत्या केल्या जाऊ शकतात. रोज रेल्वे 15 किलोमीटरचा ट्रॅक टाकत आहे जमिनीवरती, मग कामगारांची संख्या पण लागणार आहे.
कर्मचाऱ्यांची संख्या पण लागणार आहे. त्यामुळे रेल्वेमध्ये खूप साऱ्या वॅकन्सीज येऊ शकतात. भविष्यात रेल्वे तालुक्याला पण जोडल्या जाऊ शकतात. याचा एकंदरीत विचार केला तर रेल्वेचा खूप मोठा व्याप वाढणार आहे, त्यामुळे कर्मचारी भरती होणार आहे. मी अजून सांगतोय, ज्यांना फुल फोकसनं अभ्यास करायचा असेल रेल्वेचा, Offline बॅचमध्ये 100% एनरोल व्हा. तिथं मी तुमची प्रॉपर 4 ते 5 महिने मस्तपैकी तयारी करून घेईन. त्या तयारीवरती तुम्ही 100% कोणतीही एक्झाम क्रॅक करू शकाल. ओके, चलो, आता हे सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या तुम्हाला. बाकी सगळ्या गोष्टी तर आपल्याला इथं सांगता येतात. आता मेन गोष्ट, माझं एकच सांगणं आहे, महाराष्ट्रातले पोरं जास्तीत जास्त तयारी करा रेल्वे भरतीची. रेल्वेचा टक्का, रेल्वे भरतीमध्ये महाराष्ट्राचा टक्का वाढलाच पाहिजे. यासाठी छान पद्धतीनं फक्त 3 विषयाची तयारी, मॅथ, रिझनिंग आणि GS, एवढे 3 विषय व्यवस्थित करून घ्या. बाकी आणखीन अशाच इम्पॉर्टंट व्हिडिओमध्ये परत आपण भेटणार आहोत. तब तक के लिए thank you, धन्यवाद, बाय बाय.